प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजी आणि मी पश्चिम विदर्भ अमरावती शिक्षक मतदारसंघाची बैठक या ठिकाणी झाली. शिक्षक मतदारसंघाची नोंदणी सुरू झाली आहे. नोंदणी संदर्भातही बैठक झाली आणि शेतकरी जे आता अडचणीत आले आहे, अतिवृष्टीमुळं जे नुकसान झालं आहे, त्या नुकसानग्रस्त भागामध्ये आमचा कार्यकर्ता जाऊन शेतकऱ्याला कशी मदत करता येईल, शेतमजूरला कशी मदत करता येईल याबद्दलही चर्चा आम्ही केली. आणि कुठलाही पंचनाम्यामध्ये कुठलाही शेतकरी राहू नये, पंचनाम्यामध्ये शेतकऱ्याचं नाव सुटू नये याकरता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापले तलाठी, तिथले ग्रामसेवक, तिथली यंत्रणा यांना सहयोग करा, सपोर्ट करा, सहकार्य करा, अशाही सूचना बैठकीत आम्ही दिल्या. आणि या विभागामध्ये खास करून यवतमाळ, महागाव या विभागामध्ये जी पूरहानी झाली आहे त्या पूरहानीमध्येही आणि अमरावतीमध्ये सोयाबीनला जो रोगराई आली आहे, येलो मोजॅक वगैरे मोठ्या प्रमाणावर आला आहे. मी आता तिवस्यामध्ये होतो, तिवस्यामध्ये मी तहसीलदारचा रिपोर्ट घेतला, 12,000 हेक्टरच्या वर येलो मोजॅक त्या ठिकाणी सोयाबीनवर आहे. हाही एक विषय घेऊन आज बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोणतेही पंचनामे शिल्लक राहणार नाही याकरता पुढाकार घेण्याचं ठरवलं.
ई केवायसी होत नाही आहे, सर्व डाऊन आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी मोठा प्रॉब्लेम जात आहे.
मोठ्या प्रमाणावर पंचनामे अपलोड होणं सुरू आहे, त्यामुळे केवायसी होण्याचा थोडा प्रश्न निर्माण झाला आहे. पण IT विभागाशी आम्ही बोललो आहे, कालही मी IT विभागाशी बोललो, परवा मी दिवसभर मंत्रालयामध्ये होतो. तर IT विभाग याच्यामध्ये एक्सपिडाईट करत आहे आणि कृषी मंत्रालय एक्सपिडाईट करत आहे, आमचंही महसूल मंत्रालय त्या ठिकाणी सपोर्ट करत आहे. थोडा मोठ्या प्रमाणावर पाऊस आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एंट्री आहे येत असल्यामुळे थोडा डाउनलोड आहे.
जोपर्यंत ई केवायसी होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना मदत पोहोचणार नाही असं बोलले जाते.
त्याला काही अर्थ नाही.
ऑफलाईन ई केवायसीची पण मागणी होत आहे शेतकऱ्यांकडून.
बोलणाऱ्याला काही अर्थ नाही. केवायसी असं नाही की बाबा पंचनाम्यात नाव आहे आणि एखाद्या वेळेस केवायसी नसेल त्याला मदत होणार नाही. ते केवायसी तर करून घेऊ, नसेल तर मग त्याचा काही वेगळा निर्णय करू.
सर,
पण या राज्यातला कुठलाही शेतकरी बिना मदतीशिवाय राहणार नाही.
धाराशिव जिल्हा संकटात असताना तिथल्या RDC शोभा जाधव आणि जिल्हाधिकारी कीर्ती पुजार नाचगाण्यात व्यस्त असताना दिसते. आपण काय कारवाई करणार आहात?
चौकशी करू त्यांची.
त्यांचा पूर्ण रिपोर्ट मागितला आहे डिव्हिजनल कमिशनरकडनं आणि डिव्हिजनल कमिशनरचा रिपोर्ट आल्यावर त्यावर योग्य कारवाई करू.
सर, बिहारमध्ये 75 लाख महिलांना जे आहे ते 10-10 हजार रुपये दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर योजना सुरू केली आहे, परंतु मतं विकत घेण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप विरोधकांनी केला. दुसरीकडे केंद्र सरकारकडनं मदत घेऊन राज्यात कर्जमाफी का केली जात नाही असं देखील बोललं जात आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी काँग्रेसनी, राहुल गांधींनी 8,000 रुपये खटाखट खटाखट देऊ. माननीय मोदीजींनी किंवा तिथल्या सरकारने, नितीश कुमारजींनी व्यवसाय प्रशिक्षण या आधारावर योजना तयार केली. ही काही लाडक्या बहिणीसारखी योजना नाही. तिथे 10,000 प्रति महिलांना रोजगार निर्मितीचा केलेल्यासाठी आणि हा नेहमीचाच आपला केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा प्रयत्न आहे की रोजगार निर्मिती करणे. त्यामुळे 75 लाख महिलांना स्वयंरोजगाराकरता 10,000 रुपये देणे. या योजनेचा का संबंध आहे मतं खरेदी करण्याचा? निवडणूकच लागली नाही आहे. निवडणुकीला वेळ आहे, पण निवडणूकच लागली नाही असा आरोप करण्यात काय अर्थ आहे? व्यवसाय आणि प्रशिक्षण या विषयाला 10,000 रुपये दिले आहे. आमचं सरकार असताना आम्ही करतो आहे किमान. तुमचं सरकार असताना तुम्ही काहीच केलं नाही. तुम्हाला कोणी थांबवलं होतं उद्धव ठाकरेजींना? त्यांचा पेन कोणी थांबवला होता की या महाराष्ट्रातल्या 2 कोटी महिलांना 10,000 देऊ दे? तुम्हाला कोणी थांबवलं होतं? उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्ष का नाही केलं? त्यांना का नाही केलं? त्यांना कोणी थांबवलं होतं?
उद्धव ठाकरे काल मराठवाडा दौऱ्यात त्यांनी मागणी केली की 50,000 रुपये हेक्टर आज जयंत पाटलांनी मागणी केली की 50,000 एकरी मदत करायला पाहिजे सरकार.
अहो, हे लोक बांधावर जाऊन 50,000 रुपये देऊ असे म्हणणारे लोक आहे, खोटारडे आहेत. आमचं सरकार देणार आहे, हे लबाड आहेत. <coughs> या राज्यात जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा तेव्हा देवेंद्र फडणवीस सरकारने आणि आमच्या सरकारने शेतकऱ्याला मदत केली. हे काँग्रेसच्या सरकारमध्ये लबाडीगिरी झाली. उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये म्हटलं होतं बांधावर जाऊन आम्ही त्या ठिकाणी 50,000 रुपये देऊ, सरकार आल्यावर पळाले, बांधावर जाऊन देणार होते. त्यामुळे हे लबाडी आहेत. आमचं लोकांची जबाबदारी आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालं, आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही आहे. आज शेतकऱ्यासाठी जेवढं करेल तेवढं कमी आहे, जेवढा मदत करेल तेवढी एक कमी आहे शेतकऱ्यांना.
गोपीचंद पडळकर
उद्धव ठाकरेंनी म्हटलं,
पूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर पावसाने नुकसान झालं आहे. हा काळ आरोप प्रत्यारोपाचा नाही आहे. हा काळ सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन, सर्व पक्षांनी एकत्र येऊन सरकार आणि विरोधी पक्ष म्हणून शेतकऱ्याला काय जास्तीत जास्त देता येईल असा काळ आहे. ह्या काळामध्ये कुठले आरोप प्रत्यारोप हे काही योग्य नाही असं मला वाटतं.
उद्धव ठाकरेंनी म्हटलं की कर्जमाफीसाठी मराठवाडा पिंजून काढणार, कर्जमाफीची घोषणा करेल आणि मोदींनी देखील मराठवाड्यात यावं.
प्रमाणे
तर उद्धव ठाकरेंना सध्या विरोधी पक्षाची जबाबदारी आहे, त्यांना थोडं फिरू द्या महाराष्ट्र. आमचं सरकार आमचं काम करेल. विरोधी पक्षाचं असल्यामुळे त्यांना फिरावं लागणार आहे, त्यांना जावं लागणार, त्यांना महाराष्ट्राची परिस्थिती बघावं लागणार. बरं झालं, म्हणजे हे चांगलं झालं की 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना मंत्रालयात फक्त 2 दिवस आले आणि 2 दिवस विधानसभेत आले. 2.5 वर्ष कधीच दौरा केला नाही. किमान आता विरोधी पक्षात असल्यामुळं मराठवाड्याचा दौरा करताय, मी त्यांना शुभेच्छा देतो. दौरा करा, त्या ठिकाणी मागण्या करा. आमची जबाबदारी आहे शेतकऱ्यांचे जे काही उद्धव ठाकरे साहेब जे काही मागणी करतील सरकार म्हणून ऐकणं हे आमची जबाबदारी आहे आणि सरकार योग्य पद्धतीने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा निर्णय करेल. उद्धवजींनी दिलेल्या सूचनाचंही त्या ठिकाणी आम्ही काही त्यांना नाकारणार नाही. त्यांच्या सूचना विरोधी पक्ष म्हणून स्वीकारणे ही सरकारची जबाबदारी आहे. शेवटी विरोधी पक्षाला तेवढंच महत्त्वाचं स्थान राज्यामध्ये आहे आणि त्यामुळं आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि यांच्याकडे उद्धवजींनी जे काही मीडियाच्या बाईटपेक्षा त्यांचं पत्र वगैरे जे काही त्यांच्या मागण्या असतील त्या दिल्यास एखादी बैठकही होऊ शकेल. पण ते जर त्या डायसवर गेलं नाही तर मग नुसतं मीडियात बोललो, मीडियात बोललो, मीडियात मागणी केली, पॉलिटिकल मागणी केली, मीडियात बातमी केली, पण लिहिलं काहीच नाही, पत्रच लिहिलं नाही. तर माझी विनंती आपल्या माध्यमातून की उद्धवजीच्या दौऱ्यात त्यांना जे जे आढळतं ते ते त्यांनी माननीय मुख्यमंत्र्याकडे पाठवावं. आमच्या दौऱ्यात तर आम्हाला दिसलंच आहे, पण उद्धवजी आता गेले, त्यांना काही एखादी जास्त गोष्ट मिळू शकते, तर त्यांनी सरकारकडे पाठवावी, आम्ही दखल घेऊ.
राज्य सरकारप्रमाणे केंद्राने
मुख्यमंत्री आज दिल्लीला गेलेले, अमित शहासोबत भेट होणार आहे, तर काही राज्यासाठी मदतीचं काही आहे का?
राष्ट्रीय आपत्ती निवारण फंडातून त्यांना भरीव मदत दिली जाईल असं की बोललं जातं.
कारण
माननीय मुख्यमंत्री जर दिल्लीला गेले आहे तर आपल्याला समजलं असेल दिल्लीला कशाकरता गेले. माननीय प्रधानमंत्री महोदयांना किंवा अमित भाईंना किंवा आमच्या कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान या सर्वांना कशाकरता भेटतं व्यक्ती, तर आपल्या राज्याला भरीव मदत झाली पाहिजे. केंद्र सरकारची राज्य सरकारची दोन्ही मदत घेऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसं मिळेल याचा मुख्यमंत्रीजी प्रयत्न करतात आहे.